छत्रपती शिवरायांच्या काळात जे गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते बहिर्जी नाईक, बहिर्जी नाईक.
कोण आहे? भैरूजी नाईक हा त्याच्यामध्ये सरदार होता तो. लक्षामध्ये सरदार कुठे बी जायचं, काही काही झालं ते माहिती करून द्यायची आणि इकडे कार्यक्रम चालू करायचा.
हं,
आणि त्याच्यामध्ये फारसी भाषेमध्ये बोलायचं.
हं.
भैरूजी नाईकांना म्हणायचं याला गौसून धर, म्हणजे याला आवळून धर, हे पल्लवी आहे.
हं, हं,
करपल्लवी. ते बहिर्जी नाईक गोंधळी होते ना स्वतः?
मग याच्यामध्ये ही जी भाषा आम्ही आज जर बोलू शकतो, तुम्हाला समजत नाही.
हं,
लक्षामध्ये आमचे लोक जर मिळाले तर आम्ही एकमेकांना बोलतो, तुम्हाला काही समजत नाही, हिंदी नाही, मराठी नाही, इंग्रजी नाही आहे, फारसी भाषा आहे ती.
हं, हं. बहुत सुंदर.
गौसम धर म्हणजे आवळून धर,
आवळूनदार. म्हणजे ते सांकेतिक प्रकारे एक प्रकारे निरोप द्यायचा, आपण कोणाला माहीत नाही झाला पाहिजे, बरोबर त्याला समजलं पाहिजे काय.
नाही.
म्हणून ते एकूण याला समजायचं.
हं,
आता ह्या पैशाला पैसा म्हणता तुम्ही,
हं.
हा.
आम्ही याला तिखा म्हणतो.
तिखा.
तिखा म्हणजे पैसा.
हां.
लक्षामध्ये.
हं.
आता लहान मुलगी असली तिला आम्ही झुंगरीन म्हणतो. काय समजतंय तुम्हाला?
झुंगरीन लहान मुलगी.
हं,
आता हे बाबा आहेत, हे बाबा आहेत ना, आमच्या पल्लवीमध्ये खेत आहे.
हां.
हं,
खेता.
खेता म्हणजे म्हातारा.
हं.
खेता म्हणजे म्हातारा. <laughs> आपल्या शरीराच्या अवयवाचे वेगवेगळे नावं असतील ना?
हा नाव आहे वेगवेगळे.
नाकाला वेगळं, हाताला वेगळं, डोळ्याचं वेगळं.
हे काय, हे पारशीमध्ये भाषा भक्कम आहे.
हां.
हं,
फक्त आमचा समाज यांनाच माहिती, बाकी लोकांना नाही.
माहीत. आणि सगळी ओळख जी आहे ती हाताच्या बोटांवर.
या नखाच्या बोटापासून झालेले, कारण की आमचे ज्यावेळेस महाराज होते त्या टाईमला आमच्या लोकांना गाव सोडले.
हं, हं, हं,
गाव सोडून जंगलामध्ये बसले.
हं,
जंगलामध्ये बसून जे काही मराठ्यांच्या वस्ती देवी आहे त्या देवी ठिकाणी ठाईक झाले.
हं, हं,
आणि त्या देवी ठिकाणी ठाईक त्यांचा गोंधळ आरती तिथं चालू झाली. म्हणून गोंधळी लोकांचं गावात संपूर्ण नाही आहे.
हं,
हो, कारण कोण्याच गावात अशी गोंधळी लोकांची वस्ती दाटीवाटी नाही असं कधीच नाही दिसत.
नागपूरला 400 घर आहे, मुंबईला 500 घर आहे,
हां.
हं, हं,
जालन्यामध्ये 100 घर आहेत, मेहकरमध्ये 3 घर आहेत, लोणारमध्ये एकच घर आहे, चिखलीमध्ये 2 घर आहे, खामगावला 50 घर आहे, सज्जनपुरी,
हं, हं, हं.
घाटपुरी, घाटपुरी माता.
हम्म. पण मग महाराज, हे गोंधळी लोकांची विरळ वस्ती काय, अशा एका ठिकाणी का नाही सगळेजण?
त्याच्यामध्ये कारण आहे, एका ठिकाणी कहून नाही, ह्या जगदंबा देवीने यांना दिलेलं आहे वरी दान की तुझा संबळ आणि चोटकं घेऊन तुला दिशामध्ये जाणं लागेल.
हम्म.
मग ज्या ज्या ठिकाणी या तलावात देवीचं मंदिर आहे तिथं देवी स्थापन होऊन तिथं गोंधळ करायला लागला त्याच्यामध्ये, म्हणून वस्ती नाही आहे.
हं,
आणि मग त्याला इथे त्याला आरतीला, नवरात्राला 9 दिवस गोंधळी पाहिजे. लग्नामध्ये, मुंजेमध्ये ब्राह्मणाचे मुंज राहायचे गोंधळ होतो, म्हणून त्यांची वस्ती नाही.